करू दीर्घ श्वास भरायचा आहे. ओ ओ ओ ओम. सर्वांना ओम. योग. योग म्हणजे याचा योगाचा अर्थ काय होतो? जोडणे. कुणाला जोडायचंय? आत्मा परमात्म्याशी जोडणे. आत्म्याला आपल्याला परमात्म्याशी मिलन करायचं, त्याचा अर्थ ओ योग आहे. आणि महर्षी पतंजलीने योगाची व्याख्या केली आहे, योग चित्तवृत्ती निरोधा. चित्तवृत्तीचा निरोध, मनामध्ये उठणाऱ्या विचारांच्या तरंगाला कमी करायचंय, शांत करायचंय, जेणेकरून आपण योग साधू. योग म्हणजे समाधी. महर्षी पाणिनी योगाची व्याख्या केली आहे, योग समाधी. योग म्हणजे समाधी, आणि समाधीमध्ये ईश्वराचं दर्शन आपल्याला होतं. आत्मदर्शन आणि ईश्वर दर्शन हे दोन्हीही आपल्याला समाधीमध्ये प्राप्त होतं. दोन प्रकारचे समाधी आहेत, संप्रज्ञात समाधी, असंप्रज्ञात समाधी. संप्रज्ञात समाधीमध्ये आपण आत्म्याचा साक्षात्कार करतो आणि असंप्रज्ञात समाधीमध्ये ईश्वराचा साक्षात्कार करतो. आम्ही जन्मभर असं भटकतो या सर्व सांसारिक सुखामध्ये. सांसारिक सुखातून आपल्याला उपरती मिळतच नाही. आपल्याला आमच्या जीवनाचं ध्येय जे आहे आमच्या लक्षातच येत नाही. आमच्या जीवनाचं, मनुष्य जीवनाचं ध्येय आहे आत्मसाक्षात्कार करून ईश्वर साक्षात्कार करणे आणि मोक्ष प्राप्त करणे. मोक्ष, मुक्ती जी किती वर्षाची असते? एकतीस नील दहा खरब चाळीस अरब वर्षपर्यंत आपल्याला ईश्वराच्या आनंदामध्ये राहता येते. हा एवढा मोठा काळ आहे की छत्तीस हजार वेळेस या सृष्टीची उत्पत्ती, सृष्टीची उत्पत्तीला किती वर्ष लागतात? चार अरब बत्तीस करोड वर्ष. आणि सृष्टीचा प्रलय अवस्था ती सुद्धा चार अरब बत्तीस करोड वर्ष असते. म्हणजे आठ अरब चौसष्ट करोड वर्ष गुणिले छत्तीस हजार ती संख्या जी येते ती आहे एकतीस नील दहा खरब चाळीस अरब वर्ष. एवढा आनंद आपल्याला ईश्वराच्या सानिध्यामध्ये प्राप्त करता येतो. पण त्यासाठी करावं लागेल आपल्याला योग. योग किती आहे? योग योगाचे आठ अंग आहेत. महर्षी पतंजलींनी काय केलं? अष्टांग योग सांगितला. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी.
ते हे एवढे आठ अंगाचं अनुपालन आम्ही आमच्या जीवनामध्ये आचरणामध्ये आणलं. त्याच्यातला मुख्य आपला योग. योग किती आहे? योग योगाचे आठ अंग आहे. महर्षी पतंजलींनी काय केलं? अष्टांग योग सांगितला. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. ते हे एवढे आठ अंगाचं अनुपालन आम्ही आमच्या जीवनामध्ये आचरणामध्ये आणलं. त्याच्यातला मुख्य चौथा भाग आहे प्राणायाम. प्राणायाम मात्र सर्वांना दररोज करायलाच पाहिजे. प्राणायामातच खरी शक्ती आहे. मग वेदामध्ये एक मंत्र येतो, आवात वाही भेषजम विवात वाही द्रपहा तुम ही विश्वभेषजो देवानाम दूती असे. हा जो प्राण आहे, जो आत जाणारा वायू आहे, तो काय आहे? देवदूत आहे. देवदूत बनून आमच्या शरीरातील समस्त व्याधीला, रोगांना तो दूर करतो. हेच औषध आहे. साधं सुद्धा औषध नाही, याला महा औषध म्हटलेलं आहे. महा महाऔषध सर्व रोगावरती उपयोगीत येणारं, मनोरोग असो, शारीरिक रोग असो, या सगळ्यांना दूर करणारा हे प्राण हे औषध आहे. प्राणाची महती अनेक वेदमंत्रातून, उपनिषदातल्या मंत्रातून केलेली आहे. प्राणस्येदम वसे सर्वम यत त्रिदेवे यत प्रतिष्ठम मातेव पुत्रान रक्षस्व श्रीश्च प्रज्ञांच विधेन इति. हा प्राण जो आहे, माता जशी आपल्या पुत्राचं रक्षण करते तसंच प्राण आमच्या जीवनाची रक्षा करतो. त्रिलोकाचं साम्राज्य जे आहे त्या प्राणाच्या अधीन आहे असं म्हटलेलं आहे. तर त्यामुळे या प्राणाची आराधना करणं, ते सकाळी सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तामध्ये सूर्य उदयापूर्वी ज्यावेळेस ओझोन गॅस या पृथ्वीतलावर असतो, तो सूर्य उदयापर्यंत पूर्व दिशेला ज्यावेळेस लाली पसरते त्यावेळेस हा वायू चोवीस किलोमीटर वरती जाऊन स्थिर होतो. तोपर्यंत आपला सूर्य उदयापर्यंत तो पृथ्वीवर असतो. तर त्या वायूचं, ओझोनचं सेवन आपल्याला करायचंय. त्याची संस्था आहे ओ थ्री, ऑक्सिजनचे आहे ओ टू. हा वेळ अत्यंत अपुरा आहे, पाच मिनिटात काय बोलणार आहे, हा खूप गहन विषय आहे. योग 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 काय एक जीवन पद्धती आहे, जीवन दर्शन आहे. योग व्याधीमुक्त जीवनाची आणि समाधीयुक्त जीवनाची कल्पना आहे. तर त्याचं जीवन जगणं. योग रोग्यासाठी काय उपचार पद्धती आहे, योग साधारण माणसासाठी काय जीवन पद्धती आहे, आणि योग योगीजनासाठी मोक्षप्राप्तीचं साधन आहे. योग अशी विद्या आहे जी वादविवाद रहित आहे, जी सर्व प्रकारचं चारही प्रकारचं नैपुण्य देते. आणि हे असं विज्ञान आहे जे कुठले साधन नसताना आपल्याला सगळ्या प्रकारचं सुख मिळवून देते. अशी ती योग शक्ती आपल्याला थोडक्यात थोडक्यात.
एक पॅरेग्राफ फक्त वाचून दाखव. योगाचं सार जे आहे ते एका पॅरेग्राफमध्ये आहे. जशाला तसंच वाचू आपण ते. योग करणं अत्यंत, योग म्हणजे नुसतं प्राणायाम नाही, तर योगाचे जे आठ अंग आहेत, यम नियम आसन, अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह, नियम सुद्धा पाच आहेत, शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान, हे सगळं करायला पाहिजे. योगाच्या एका मंत्रामध्ये नाही का हा योगाची महती, माता के गर्भ से जन्मे पशुवत मानव को योग मनुष्य बनाता है. योगाने काय बनतो? मनुष्य बनतो. पशुवत असतो जन्माला त्यावेळेस. योग में वह अदम्य शक्ति है कि वह मानव में मानवीयता को स्थापित करता है. मानव इतिहास के आदि काल से ही ऋषियों, महर्षियों, मुनियों, महामुनियों, महापुरुषों, योगाभ्यासियों व साधक भक्तों द्वारा योग को जीवन का अभिन्न अंग बनाया गया और परमात्म तत्व का साक्षात्कार करके आत्मतृप्ति, आत्मसंतोष, आत्मनिर्भयता, आत्मस्वातंत्र्य, आत्मानंद को प्राप्त किया. योगाच्या अनुष्ठानाने काय होतं महर्षी पतंजलींनी सांगितलं आहे. योगानुष्ठानात अशुद्धिक्षय ज्ञानदीप्तिरा विवेक ख्याती. अर्थात योगाच्या आठ अंगाचे अनुष्ठान आचरण करण्याने अविद्येचा नाश आणि ज्ञानाचा विकास होत जातो. जोपर्यंत मुक्ती होत नाही तोपर्यंत हा ज्ञानाचा स्तर वाढतच जातो. असा योग आपल्याला करणं अत्यंत आवश्यक आहे. योगाचं सगळं मर्म या अभ्यास करून हा ग्रंथ मी मराठीत लिहिलेला आहे. आपल्या मराठी भाषिकाच्या उन्नतीसाठी, आत्मोन्नतीसाठी मराठीतून प्रत्येक सूत्राचा अर्थ, एकशे पंच्याण्णव सूत्र आहे, त्या एकशे पंच्याण्णव सूत्राचा गहन अभ्यास करून हा ग्रंथ लिहिला आहे. कृपया ज्यांना शक्य त्यांनी घ्यावं, वाचावं. वाचलं, स्वाध्याय केला तर आपल्या जीवनामध्ये निश्चित उन्नती जरूर होईल असा माझा आत्मविश्वास आहे. हे पुस्तक घ्या. दुसरे तत्व आहे यज्ञ तत्व. यज्ञ यज्ञ सुद्धा अशीच त्याची महिमा. यज्ञमय श्रेष्ठतम कर्म असं म्हटलेलं आहे. यज्ञ श्रेष्ठ कर्म आहे. आपण कधीतरी करतो, लग्नामध्ये कुठल्या तरी प्रसंगानुसार थोड्याशा विधी करतो आपण, पण तो दररोज करायचा विधी आहे. दररोज केलं आपल्या घरातलं वातावरण शुद्ध, पवित्र, बॅक्टेरिया, फंगस, व्हायरस रहित होईल. यज्ञावरती एक पुस्तक लिहिलं मी, त्याच्यामध्ये सत्तावीस पेजेसमध्ये यज्ञाचं वैज्ञानिक महत्व त्या विषयात केलेलं आहे, तेही वाचा. दोन पुस्तकं अत्यंत अनमोल असे आहेत, त्याचं वाचन मात्र सगळ्यांनी करायला पाहिजे आणि त्यानुसार आचरण. आम्ही काय करतो, देवपूजा फक्त पूजा करतो, महापुरुषांची पूजा करतो, परंतु ते आचरण जे करत होते ते महापुरुष, त्याचं आचरण आम्ही नाही करत. राम आमचे आदर्श आहे, आम्ही फक्त मूर्तीची पूजा करतो, बाकी राम काय करत होते, त्यांनी सुद्धा यज्ञ करत होते. मा सीतेबरोबर दररोज यज्ञाला ते बसत होते. भगवान कृष्ण सुद्धा दररोज यज्ञ करत होते. आम्ही त्यांना आदर्श मानतो, परंतु त्यांचा आदर्श आमच्या आचरणात आम्ही आणत नाही, हे दुर्भाग्य. केवळ पूजा केली की आमचं इथे कर्तव्य संपलं असं आम्ही समजतो, तसं नाही. त्यांनी तिथे जे आचरण करत होते ते आचरण आम्हाला सुद्धा करायला पाहिजे. तसं केलं तर आमच्या जीवनामध्ये फरक पडतो. एका जन्मात नाही, परंतु अनेक जन्मात का होईना आपल्याला मोक्ष मिळू शकतो. शंभर वर्ष तुम्ही जर प्रयत्न केला, शंभर वर्षातले पंचवीस वर्ष तर आपले बालपणात जातात, शिक्षणात जातात, पंचवीस वर्ष लग्न वगैरे करून त्याच्यात जातात, गृहस्थाश्रमामध्ये राहिलेले पन्नास वर्ष तरी आम्ही त्या ईश्वराच्या चिंतनामध्ये लावले पाहिजे. ईश्वर चिंतन दररोज केलं पाहिजे. महर्षी पतंजली सांगतात, तस्य वाचका प्रणवा तज्जपस्त दर्थ भाव. त्या परमेश्वराचं नाव ओम आहे, प्रणव आहे आणि त्याचा श्रद्धापूर्वक जप दररोज केला पाहिजे, अर्थासह जप केला पाहिजे. ओमचा अर्थ काय होतो? सर्वरक्षक. त्या सर्वरक्षक परमात्म्याचं आचरण आपल्याला उच्चारण आणि जप तो केला पाहिजे, तर आम्हाला आमची आत्मिक उन्नती साधता येईल. आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये आत्मोन्नती मिळून मोक्ष मिळो अशी मी प्रार्थना करतो. आजच्या या कार्यक्रमाला आयोजकांनी मला निमंत्रित केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि आज संत शिरोमणी नरहरी महाराज यांची पुण्यतिथी, त्यानिमित्त त्यांच्या चरणी कोटी कोटी वंदन, प्रणाम. आपल्याला सर्वांना प्रणाम. हो.
धन्यवाद.